या साईडला पण वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट तुमका बघूक मिळतात. ही 100-150च्या रेंजमध्येच असत सगळे टी शर्ट. आता तर सांगितलं होतं 200 ते 500 आणि 1500 लगेच. हे वक्त बदल दिए, जज्बात बदल दिए. मित्रांनो, समोर सगळ्या व्हरायटीचे तुमका साडी बघूक मिळतले जे 200, 300, 400, 500, तिकडे 120 वाले पण साडी येते बघा. हे 150 वाले पण आहेत. फिक्स रेट 200, 350, 400, 450, 400, 450, 650, 500. इकडे 1200 रुपयावाले पण आहेत, 1800 रुपयावाले पण आहेत, 800 रुपयावाले पण आहेत. तर मित्रांनो, ह्या साईड एक चांगली साडी दिसली आहे ही बघा. मग एक एक साडी खरेदी करूची आहे, ती खयची ती चूज करता ती बघूया.
ही तुझ्या लग्नात बरोबर परफेक्ट.
हा मित्रांनो, बाजारपेठेच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतोय, akshay nerurkar. तर आज आम्ही इलो दादरमध्ये, दादरचा मार्केट तुमका दाखवसाठी. मी आता मागे असे माझ्या मागे तुम्ही बघू शकता ज्योतिर्भास्कर काल निर्णयकार जयंत साळगावकर उद्यान. तर ह्या ठिकाणी मी असे आणि ह्या ठिकाणी डाव्या बाजूक जर गेला तर तुमका तिकडे मार्केट चालू होता. तिकडे मार्केट खायचा काय आहे तुमका ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूक मिळणार. इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार, पूर्ण व्हिडिओ. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, ह्यो ब्रिज आहे समोर आणि त्याच्या समोरच ना या रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकची एवढी कोंडी होता ना, जबरदस्त कोंडी होता ट्रॅफिकची. तर इथून आता आपल्या या मार्गे या साईडला जायचं असा, जिकडे आपला दादरचा मार्केट असा. चला, हे बघा, या साईड टी शर्ट वगैरे आहेत सगळे. किती रुपये आहेत बाबू?
200 रुपये.
200 रुपये टी शर्ट, स्वस्त आणि मस्त. ही रेग्युलर घालूची, आपली रोजची घालूची टी शर्ट आहेत. बाबू, तू खय खय खरेदी करतो?
मी दादरला नाही तर
आपल्या फॅशन स्ट्रीटला?
फॅशन स्ट्रीटला तर चर्चगेटला जातो ना.
हां, कशी आहे टी शर्ट? तुका काय वाटतं, क्वालिटी बरी आहेत?
क्वालिटी बरी.
तर त्याच या प्रकारची तिकडे पण होती बघा, समोर दिसतात ती. तिकडे फ्रॉक्स पण असत, तिकडे समोर आपल्या शूज असत. खूप लांबपर्यंत आहे बघा मार्केट तिथपर्यंत. दुसरा कायचा दुकान गावला बाबू कनी बघूया. पॅन्ट घेवता, पॅन्ट मस्त हा नको घेऊ कोई तर सांग, मस्त हा म्हणून सांगू नको.
होलवाली आहे, होलवाली.
हा हे बघा, या साईड एक पॅन्ट आहेत सगळ्या प्रकारचे, ट्रॅक पॅन्ट,
कशी आहे हो?
शॉर्ट्स छोटे. 150, 150 रुपये. जर तसा बघू गेला तर दुकानामध्ये पण ह्या क्वालिटीचे तेवढेच रेट असतात, त्यामुळे स्वस्त असं आपण म्हणू शकत नाही. कारण मार्केट म्हटल्यानंतर स्वस्त होया काय माहिती,
हो तो.
100 रुपये तरी होय होते ना निदान.
हे बघा, या साईडला पण वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट तुमका बघूक मिळतात. ही 100-150च्या रेंजमध्येच असत सगळे टी शर्ट. कैसा आहे? 150, 200, 200 रुपयाचे टी शर्ट आहे तिकडे पण. बघूचा ना तेव्हा मुंबईत ना सगळं कामच असतं कन्स्ट्रक्शनचं चालू. हे JCB खंय नाही का घाडगुड घाडगुड चालूच असतं. काय माहिती काय ह्याच्याबद्दल तुका काय बोलायचा?
मग आता सांगेल नको राहून ते चांगलं असतंय.
200 से कितना तक आहे? 200 ते 500 पर्यंत रेंजमध्ये. आणि बघू गेलास तर चांगली क्वालिटी आहे, बरी आहे रे. 200 आणि 500 मध्ये म्हणजे बरी क्वालिटी चांगली आहे. 1500 आता तर सांगितलं होतं 200 ते 500 <laughs> आणि 1500 लगेच. हे वक्त बदल दिए, जज्बात बदल दिए. ह्या मार्केटमध्ये तुम्ही गर्दी बघू शकता. असा अजूनही पुढे ना आपल्या बराच पुढे जायचं आता बघा इकडे. आणि दोन्ही साईडला बघू गेला तर या साईडीक पण कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्या साईडीक पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. सगळीकडेच काय नाही काय चालूच असता. जीन्स पॅन्ट वगैरे आता बरंचसं बाजार फिरलो आम्ही. हे बघा, हे इकडे पण जीन्स दिसतात तुमका, टी शर्ट, शर्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे तुमका होलसेल मार्केट इकडे सुद्धा बघूक मिळतला. काय काय वस्तूंचे जे रेट आहेत ना ते थोडेसे जास्त आहेत आणि काय काय वस्तूंचे एकदम कमी आहेत. ईस्ट साईडला आम्ही असो दादर मार्केटच्या, सॉरी दादर स्टेशनच्या, आणि इकडे कैलाश लस्सी म्हणून ना, तर आमका आता ती टेस्ट करूची. आम्ही जस्ट वाचलंय आणि मयूर बोललो की फेमस लस्सी आहे म्हणून. आता मयूर बघूया काय नक्की लस्सी देता आमका फेमस ती. चला मित्रांनो, लोकांच्या गर्दीवर ना तर नक्कीच दिसता की फेमस आहे, तुम्ही बघू शकता बाहेर. आणि बाबू बोललो की मी कधी खाऊक नाही म्हणून, आता मी पण कधी येऊक नाही, मी आता पहिल्यांदाच येतोय. बघूया, भरपूर गर्दी. आणि लस्सी एकच नाही तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या यांच्याकडे लस्सीच्या व्हरायटीज असतात. मग काय खायची लस्सी घेऊया? एक नंबर. हा ठीक आहे, आता मँगो लस्सी आम्ही घेतो, बघतो कशी आहे ती टेस्ट. या साईड वडापाव सुद्धा आहेत आणि त्याचा वास ना, वडापावचा वास माका लय आवडता. वास इलो काय माका खाईन सारखा वाटता. पण आता लस्सी मयगो बोललो ना लस्सी खाऊया. मागे बघ ना, बसाक मिळता काय बघ ना जागा. एक कांदा भजी घेऊया आणि लस्सी घेऊया. ये ओके. बाबू काहीतरी आणूक गेलो हा, तो बघा तिकडे बहुतेक कोपन सिस्टीम आहे यांच्याकडे कदाचित, त्यामुळे आणूक गेलो असतो तिकडे भजी. तर आमका आता आम्ही कांदा भजी आणि लस्सी खातलो. फेवरेट लस्सी मँगो लस्सी हा. मित्रांनो, पहिले टॅक्सीन गेलो ना त्याचा भाडा झाला आमचा किती, 56 रुपये. नंतरच्या टॅक्सीने आम्ही दादरला गेलो त्याचा भाडा झाला 52 रुपये. आणि ह्यो बघा नंबर 5793 5794. आणि ह्याच्यात आपल्या मयूर भाऊंनी पंजा ओपनला काढलेला आहे, तर कोणाला लावायचं असेल तर लावून घ्या.
आणि हे आपण आता दात गेला म्हणून सांगणार आहोत.
<laughs> मयूरच्या आवडीची मँगो लस्सी फेवरेट इलेली असा, आम्ही नक्कीच टेस्ट करून बघतो आता. काय ती चेरी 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 टाकलेलं आणि त्यानंतर द्राक्ष वगैरे असं वेगवेगळा काय काय मलाई वगैरे टाकलेला, तर त्यामुळे टेस्टी आहे एकदम.
आम्ही चेरिया आम्ही मलाया
आणि तुमका मगाशीच दाखवलंय मी, तुम्ही गर्दी बघू शकता बाहेर जबरदस्त, म्हणजे मार्केटमध्ये गर्दी नाही तेवढी लस्सी पिऊक गर्दी आहे बाहेर.
पहिलाच जशी बोलत तर माहिती होतं सगळेजण, चांगली आहे चांगली आहे टेस्ट. आज मी फर्स्ट टाइम खाल्लंय पण एक नंबर आहे.
आणि या सगळ्या कोणामुळे शक्य झाला ता पण सांग.
आणि हे खाल्लंय ती पण ह्या मयूरमुळे शक्य झाला.
हा,
बिल
फक्त पंजाबी हाफ लस्सी फर्स्ट नंबरची तीच 35 रुपया, बाकी सगळे महाग आहेत थोडे पण चांगले आहेत. हे तुम्ही फोटो बघू शकता तिकडे. आणि मस्त अप टू डेट सगळा केलेला, एक नंबर. आणि कुपन सिस्टीम आहे यांच्याकडे, please take a coupon system. मित्रांनो, मगाशी आपण कैलास लस्सी खाल्लो ना, त्याच्या ह्या साईड ह्या शाहू शापूर रेस्टॉरंट ही सगळी दुकानं ती बघा. आता इकडनं आम्ही ह्या रस्त्याक जातलो, ज्या रस्त्याक सगळी साडियाची दुकानं चालू होतली आहेत. आता बघूया आपण कुठच्या कुठच्या प्रकारच्या साडी आहेत ते, मी तुमका ते पण दाखवण्याचा प्रयत्न करते. तिकडे आपलं मयूर आणि बाबू थांबले आहेत ते बघा. तर आता ह्या रस्त्याक आपण जाऊया. समोर सगळ्या व्हरायटीचे तुमका साडी बघूक मिळतले आहेत, जे 200, 300, 400, 500, तिकडे 120 वाले पण साडी आहेत ते बघा. हे 150 वाले पण आहेत, फिक्स रेट 200, 350, 400, 450, 400, 450, 650, 500. इकडे 1200 रुपयावाले पण आहेत, 1800 रुपयावाले पण आहेत, 800 रुपयावाले पण आहेत. सगळ्या प्रकारच्या साडी आहेत हे बघा. त्या पूर्ण साडींचाच मार्केट हा. आता जेवढे इलो आम्ही चलत ना तितके सगळे साडियांचीच दुकानं बघितलं. या शोकेसमधील साड्या शॉप नंबर 3 मध्ये मिळतील आणि सगळे स्वस्त साडी आहेत हे बघा. 400, 450, 500 एवढ्या मस्त व्हरायटीज आहेत हे बघा, बघूक मिळतील, भारी आहेत, एक नंबर. आणि यासाठी महाग आहेत थोडे, 4500, 7000. ती साडी बघ बाबू, 7000 रुपया, 8500 रुपये, 10,000 रुपये, 5500 रुपये, 6500 रुपये, एक नंबर, मस्तच आहे. इकडे तुमका ह्या मार्केटमध्ये गर्दी जास्त बघूक मिळतील या. इकडे पण 8500, 6500, 5000, 3500 असे व्हरायटीज आहेत बघा, जबरदस्त. एक चांगली साडी दिसली ही बघा. मग एक एक साडी खरेदी करूची आहे, ती खयची ती चूज करता ती बघूया.
ही तुझ्या लग्नात बरोबर परफेक्ट आहे.
हा, तू घालतलं, तू
तू करतो ना डिसेंबरात.
अक्षयच्या लग्नात तू ही साडी घालतो ना, देखो देखो
घालतलं का तर माका सांग. ही बघा मैगो मैगो ही साडी, हा ही लक्षात ठेवा फक्त साडी.
ही साडी मयूर नेसणार आहे अक्षयच्या लग्नाला. फिक्स झाली, आम्ही बुक केली, आम्ही बुक केली साडी
हा, आणि 700 रुपये जास्त महाग नाही ती बघ, त्याच्यावर लिहिलेली आहे 700 रुपये.
है ना, बुक केली आपण ती.
मित्रांनो, मुंबईत जर कंटेंट शोधूक गेलो ना तर भरपूर कंटेंट आहेत, पण आपण येतोच किती दिवसासाठी, एक नाही तर 2 दिवसासाठी. तर आजच्या या 2 दिवसातले मी व्हिडिओ केला आहे जे तुम्ही बघितला असत, जो दादरचं साडी मार्केट किंवा मार्केट जा तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून खयचे खयचे व्हिडिओ तुमका बघूक आवडतील ह्या सुद्धा माका तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आपलं यूट्यूब इंस्टाग्रामवर सुद्धा आपला पेज असा कोण रे ह्यो नावाचा, त्याका पण नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.